Audio Jungle.
सांगली जिल्ह्यात काँग्रेस पक्षाला मोठं खिंडार. मिरज पूर्व भागातील काँग्रेसचे बलाढ्य नेते जनसुराज्य शक्ती पक्षाच्या गळाला लागले. बेडग गावातील अमर पाटीलसह शेकडो कार्यकर्त्यांचा जनसुराज्य शक्ती पक्षात प्रवेश. मिरज पूर्व भागात काँग्रेस पक्षाला मोठी गळती सुरू झाली असून मिरज पूर्व भागातील काँग्रेस पक्षाचे अमर पाटील यांचा गट आज जनसुराज्य शक्ती पक्षाच्या गळाला लागलाय. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली सांगली जिल्ह्यात जोरदार पक्षबांधणी सुरू केली आहे. सांगली लोकसभा निवडणुकीमध्ये खासदार विशाल पाटील यांच्या विजयामध्ये मोलाचा वाटा उचलणारे काँग्रेस पक्षाचे अमर पाटील यांनी काँग्रेस पक्षाला रामराम ठोकून जनसुराज्य शक्ती पक्षाचा झेंडा हाती घेतला आहे. आज प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांच्या हस्ते गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर अमर पाटील यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी पक्षात जाहीर प्रवेश केला. समितदादा कदम यांची सांगली जिल्ह्यात धडाकेबाज कामगिरी सुरू असून त्यांच्याकडून सर्वांच्या अपेक्षा वाढल्या आहेत. आज बेडग गट प्रमुख अमरसिंह पाटील, ग्रामपंचायत सदस्य कैलासदादा पाटील, जनसेवा पतसंस्थेचे चेअरमन शहाजी तात्या पाटील, बाळासाहेब उर्फ दत्तात्रय पाटील, सह्याद्री पतसंस्था संस्थापक एन जी पाटील, अनिल ओळागड्डे, बी डी पाटील यांच्यासह कार्यकर्त्यांनी प्रवेश केल्यानंतर समितदादा कदम यांनी शुभेच्छा देऊन येणाऱ्या काळात बेडग गावच्या विकासाला सर्व मदत करण्याचं अभिवचन दिलं. यावेळी ज्येष्ठ मार्गदर्शक महादेवांना कुरणे, डॉक्टर पंकज म्हेत्रे, मागासवर्गीय सेलचे जिल्हाध्यक्ष प्रवीण धेंडे, जिल्हा संघटक सलीम पठाण, जयसिंग चव्हाण, अरविंद पाटील, विनायक शेरबंदे, शुभम वाघमारे यांच्यासह जनसुराज्य शक्ती पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते.